पुणे जिल्ह्यामधील आरोग्य क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणाऱ्या मंचर येथील मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमामधनं गरीब आणि गरजू रुग्णांना 25 ते 50 टक्क्यांपर्यंतच्या सवलतीच्या दरात मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, शासकीय निमशासकीय योजनेच्या माध्यमामधनं देशामध्ये 26 हॉस्पिटल्स आणि राज्यात 5 हॉस्पिटल असणारे मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी, संगमनेर या ठिकाणचे सर्व रोग निदान, आजारावरील उपचार करणारे, सर्व सोयी सुविधांनी युक्त, सर्व इन्शुरन्स कंपनीचे कॅशलेस सुविधेसह उपलब्ध असणारे 110 बेड्सचे हॉस्पिटल आपल्या मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्थेच्या माध्यमामधनं नियोजित आरोग्य तपासणी कॅम्प राबवत आहे. याबाबत आणि संस्थेच्या माध्यमामधून उपचारांसाठी जाणाऱ्या रुग्णांना हॉस्पिटलचे centre head Naman Yadav sir, marketing head Shri Deepak Jadhav sir, management अधिकारी योगेश चौधरी सर, तसेच संतोष गोडसे सर, सुजित गायकवाड सर आणि हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, सर्व सेवक वर्ग यांनी मैत्री हेल्थ केअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर आणि सदस्य यांना 100% मदत आणि सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. मेडिकवर हॉस्पिटल व्हिजिटच्या दरम्यान मैत्री हेल्थ केअर संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, सचिव प्रियाताई पोखरकर, खजिनदार कोमलताई देशमुख, तज्ज्ञ सदस्य वीणाताई पोखरकर, सदस्य शिवप्रसाद गोसावी, संपर्क प्रमुख आशिष गवारी, खेड तालुका मॅनेजमेंट अधिकारी महेंद्र यादव सर आणि हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, सेवक वर्ग आदी या ठिकाणी उपस्थित होते. मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमामधून शनिवारी 29 सप्टेंबर रोजी आरोग्य तपासणी कॅम्प वाडा, तालुका खेड या ठिकाणी आयोजित करण्याचं निश्चित करण्यात आलंय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर आणि सचिव प्रियाताई पोखरकर यांनी दिली आहे. यावेळी सर्व रोग निदान आरोग्य तपासणी कॅम्पचा सर्वसामान्य जनतेनं लाभ घ्यावा असं आवाहन मेडिकवर हॉस्पिटल मॅनेजमेंट अधिकारी संतोष गोडसे सर यांनी केलंय.
नमस्कार, मी Yogesh Chaudhari, assistant manager marketing, Medicover hospital, Sangamner. आज मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था यांच्या सोबत आम्ही सर्वसामान्य नागरिकांसाठी काही हेल्थ चेकअप प्लॅन जे आहे ते आम्ही ऑर्गनाईज करत आहोत. तर या हेल्थ चेकअपमध्ये मेडिकवर हॉस्पिटलमधल्या असलेल्या सुविधा आणि सोबतच मेडिकल हॉस्पिटलकडून दिल्या जाणाऱ्या हेल्थ चेकअपमध्ये सुविधा याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. मेडिकव्हर हॉस्पिटल हे एक युरोपियन शृंखला असलेलं अग्रगण्य हॉस्पिटल आहे, जे की संगमनेरमध्ये गेल्या काही वर्षांपासून कार्यरत आहे, ज्यात 20पेक्षा अधिक फुल टाईम डॉक्टर जे आहेत वेगवेगळ्या स्पेशालिटीचे ते मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत आणि 30पेक्षा जास्त डॉक्टर जे आहेत ते व्हिजिटिंग कन्सल्टंट म्हणून या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर आमच्याकडे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया या मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये होतात. सोबतच आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आर्थोच्या सर्जरी सोबत युरोच्या सर्जरी आणि कार्डियाकच्या सर्व सर्जरी ज्या आहेत ते आपण महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत करतो. आणि ह्या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था आणि काम करत आहे आणि त्यांच्यासोबत मेडिकव्हर हॉस्पिटल संगमनेर देखील या समाजकारणामध्ये सहभागी होत आहे. आता यापुढील आम्ही जे कॅम्प घेणार आहे त्या कॅम्पमध्ये आम्ही जनरल हेल्थ चेकअप तसेच आमच्या ज्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्यांचं डायग्नोसिस जे आहे ते उपलब्ध करून देणार आहोत. त्यात BP, sugar, ECG सोबतच काही ज्या पुढचे जे ऑपरेशन लागणार आहेत ते योजना तसेच इन्शुरन्स आणि कॅश या तिन्ही फॅकल्टीमध्ये आपण काम करतो. पण जे याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, जे कॅम्पमध्ये सहभागी होणार आहेत, आरोग्य याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, आरोग्याच्या आम्ही जे कॅम्प ऑर्गनाईज केले आहेत त्यात सहभागी होणार आहेत, त्यांना आम्ही डिस्काउंट रेटमध्ये मेडिकव्हर हॉस्पिटल संगमनेर या ठिकाणी या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत.
मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर, आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही संगमनेरमधील देशातील सर्व्हिस हॉस्पिटल आणि राज्यातील मोठं 5 हॉस्पिटल असणाऱ्या या ठिकाणी संगमनेर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही हॉस्पिटलला व्हिजिट दिली आमच्या सर्व टीमनी संस्थेच्या. आम्हाला खूप चांगलं वाटलं. इथल्या ज्या योजना आहेत, इथल्या ज्या सुविधा आहेत त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या संस्थेच्या कॅम्पच्या माध्यमातून जे रुग्ण इथे येणार आहे, पेशंट येणार आहे, त्यांना दिल्या जाणार आहे. त्या माध्यमातून ह्या इतर जे येथील सर्व डॉक्टरांनी आम्हाला चांगलं मोलाचं सहकार्य केलं आणि भविष्यात जे काही कॅम्प होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा संगमनेर येथील हे मेडिकेअर हॉस्पिटल आपल्याला चांगलं सहकार्य करणार आहे. त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानतो.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.